11 मे पर्यंत पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले नाही तर 13 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला होता. 2 दिवसात विम्याची रक्कम देणार असल्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर शेतकऱ्यांनी तहसीलदार यांचे कार्यालय सोडले होते. गंगापूर तालुक्यातील जामगाव भेंडाळा मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित ठेवल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत तहसीलदार यांच्या कॅबिनचा ताबा घेतला होता. यावेळी तहसील कार्यालयात एकच गोंधळ उडाला होता. यापूर्वी या भागातील शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला होता, परंतु प्रशासनाकडून कोणतीही दखल न घेतल्यामुळे आज शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाचा ताबा घेत पीक विमा कर्मचारी हेमंत शिंदे आणि अप्पर तहसीलदार आकाश दहाधडे, नायब तहसीलदार गौरव खैरनार आणि कार्यालयातील कर्मचाऱ्यांना धाऱ्यावर धरले होते. या आंदोलनामध्ये भाऊसाहेब गवळी, ज्ञानेश्वर गायकवाड, संजय गायकवाड, रामदास माने, सदानंद गायकवाड, बापूसाहेब गायकवाड, गोकुळ बोरुडे, कैलास निकम, अनिल मोरे, ऋषिकेश चव्हाण, अविनाश चव्हाण, नवाज पटेल, मासूम पठाण यांच्यासह शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.